नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करमाळा शहरातील मौलाली माळ या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी आज विश्वविक्रम करण्याचा एक या ठिकाणचा जो प्रयत्न शंभूराजे जगताप यांनी या ठिकाणी केलेला आहे, त्याची नोंद विश्वविक्रमामध्ये होती का नाही हे आता आपल्याला पाहावं लागणार आहे. या ठिकाणी आता अ, एका मिनिटामध्ये तीन ते चार हजार झाडं या ठिकाणी लावलेले आहेत. त्या संदर्भात आ, पूर्वीच्या करमाळा नगरपालिकेला कर्तव्यदक्ष अशा मुख्याधिकारी वीणा पवार मॅडम यांची अ, मुख्य उपस्थिती होती. त्याचप्रमाणे अ, आता सध्याचे मुख्याधिकारी अ, तपसे साहेब हे सुद्धा या ठिकाणी होते. अ, न नंदुरके साहेब जे वन विभागाचे अधिकारी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. तर आज आपण प्रथमतः मॅडमलाच, कारण की आता बऱ्याच दिवसातनं मॅडमचं या ठिकाणी करमाळा शहराला दर्शन झालेलं आहे, तर आता आपण मॅडमलाच विचारू की मॅडम, आज खास औचित्य साधून एक विश्वविक्रमाची कुठंतरी नोंद व्हावी, या विश्वविक्रमाच्या नोंदीसाठी आपण या ठिकाणी उपस्थित लावली, काय सांगाल?
सगळ्यांना नमस्कार. स्पेशली करमाळकरांना माझे खूप खूप नमस्कार. आज आजच्या दिवसाला मी असं म्हणेल की आज सोनियाचा दिन, म्हणजे आज सोनियाचा दिवस आहे. विश्वविक्रम झालेला आहे. लोक कशाचाही विक्रम करतात, पण झाडं लावण्याचा कमी कालावधीत जवळपास आता लावले गेलेले झाडं चार हजार सातशे आहेत. तर कमी कालावधीत एका वेळेस श्रमदानातनं सर्व विद्यार्थी इथं जमा करून त्यांचं प्रबोधन करून त्यांना वृक्षारोपणाची महत्त्व सांगून इथं आणणं, त्यांच्या मनात ते वृक्षारोपणाचं महत्त्व रुजवणं आणि प्रत्यक्षात झाडं लावणं. खूप चांगली तयारी केली होती, खूप चांगलं मॅनेजमेंट होतं. आणि Shambhuraje Jagtap is equal to management, म्हणजे त्यांच्यासारखं व्यवस्थित मॅनेजमेंट. त्यांच्या आपण खूप कार्यक्रम बघितले, एम जी विद्यालयातले भरपूर कार्यक्रम दादा घेतात. मागच्या वेळेचा वारीचा कार्यक्रम बघितला आणि दरवर्षी ते वेगवेगळे उपक्रम राबवतात. त्यांचा आजचा जो उपक्रम आहे तो धरती मातेला हिरवा शालू नेसवण्याचा त्यांचा उपक्रम आहे. ह्याच वर्षी पुढच्या वर्षी जेव्हा आपण इथं येऊ तेव्हा हेच माळरान हिरवं झालेलं असणार आहे. तर असं विक विक्रम करणारा, उपक्रम करणारा जे शंभूराजे जगतापांसारखी युवा नेते आहेत त्यांचं खरं तर या निमित्ताने मी अभिनंदन करेल. दादांना माहीत आहे, दादा इथं असतानाच पाठीमागचा आपण पासष्ट एकर जमीन मोजून घेतली होती. त्यावेळेस वैभवराजे जगताप त्यांचे बंधूच इथं अध्यक्ष होते आणि तिथंसुद्धा आपण पंचवीस हजार पंचवीस हजार झाडं लावले होते. आणि एखादं गोष्ट आपण सुरू करतो, वृक्षारोपणाची मोहीम सुरू करतो आणि पुढची जी पिढी आहे, आता दादा म्हणजे युवा पिढी आहे, नेक्स्ट पिढी आहे, आणि ती त्याच शेजारी पुढचा उपक्रम आता एक लाख झाडं लावण्याचा संकल्प त्यातलं पहिला टप्पा आजचा त्यांनी सुरू केलेला आहे. तर पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या चांगल्या कामाला पुढची नवीन पिढी जेव्हा पुढे नेते तेव्हा आमच्यासारख्या जुन्या माणसांना खूप आनंद होतो. तर एवढं मी सांगेल ह्या निमित्ताने.
अ, मॅडम, आपण ह्या ठिकाणी करमाळा नगरपालिकेची धुरा सांभाळली, त्यावेळेस सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात करमाळा शहरामध्ये वृक्ष लागवडीचा उपक्रम हाती घेतला. आज सुद्धा ते वृक्ष मोठ्या जोमाने डोलत आहेत. आज अ, या ठिकाणी जे वृक्ष ला लावण्याचा आपणाला योग आला, त्या निमित्ताने कुठेतरी या जुन्या आठवणीला परत एकदा उजाळा मिळाला आहे का?
मी करमाळ्यापासून कधी दूरच गेले नाही, म्हणजे माझ्या मनात करमाळा अजूनही तसंच कायम आहे आणि मी कॉन्टॅक्टमध्ये पण आहे. जे जे सी ओ येतात तेव्हा मी पहिल्यांदा त्यांना फोन करून हे सांगते की काही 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 करू नका, पण मी लावलेली झाडं तेवढे जपा. आणि सरांना, तपसे सरांना पण ते सांगितलं. सरांनी परत एकदा नव्याने मोहीम सुरू केली, परत एकदा ड्रीपच्या नळ्या अंथरल्या, परत एकदा चांगलं काम हातात घेतलं. तर मी त्याचीच पाहणी करायला आले की मी लावलेले झाडं आता कुठपर्यंत आलेत. तर छोटे छोटे जे ला झाडं लावले ते चार पाच फुटाचे, ते आता मोठे पण झाले, त्यांचे बुंदे पण मोठे झाले आहेत. इथं समोर जंगलच निर्माण झालेलं आहे. तर समाधान वाटतं की आपण केलेलं काम टिकवणं, काम कुणीही करतं, झाडं कुणीही लावतं, पण ते जोपासणं, त्याचं संगोपन करणं आणि तो उपक्रम टिकवणं हे करमाळकर करू शकतात, ह्याचं मला खात्री आहे.
तर नक्कीच करमाळाकराकडनं मॅडमने अ, कुठेतरी उपक्रम चांगला होतो याची खात्री व बाळगली आहे. तपसे साहेब आहेत, अ, नूतन मुख्याधिकारी म्हणून या ठिकाणी त्यांची नियुक्ती झाली. सर, आत्ताच मॅडमनी ज्या प्रकारे सांगितले की इथल्या वृक्ष संवर्धनासाठी मी प्र म- तुम्हाला तशा प्रकारच्या काही सांगितलं पण होतं, त्या संदर्भात काय सांग?
हां, अ, सर्वांना नमस्कार. माझा अ, <clears throat> मी जेव्हा इथं पदभार घेतला त्यावेळी त्या दिवशी मॅडमचा मला फोन आला की म्हणलं की तपसे सर, बाकीचं तुम्ही प्रशासनात कामच होत राहतात, चलत राहतात, पण मी करमाळा शहरासाठी जी झाडं लावलेली होती किंवा मी माझ्या म्हणजे मॅडमचा कार्यकाल नंतर दोन तीन वर्षाचा गॅप पडला की म्हणलं की तेवढे झाडं तेवढे बघा म्हणले आहेत का, कशी आहेत, कुठल्या परिस्थितीमध्ये आहेत, जर वाळली असतील तर त्यांना तुम्ही नव्यानंही करा. मग मी त्या अनुषंगानं मॅडमचा आदेश अ, सरसंविधान मानून की मी अगोदर तेच केलं की कुठल्याही अ, त्या ज- ज- जंगलात किंवा ते बाग असो तिथं गेलो, तिथं झाडांची स्थिती पाहिली तर संपूर्ण झाडं असे जळालेल्या परिस्थिती होते. अक्षरशः त्याला असलेले पेरू फळंसुद्धा करपून गेलेली होती. मग माझ्या प्रशासनातल्या काही माझ्या सहकाऱ्यांना बोलून घेतलं किंवा म्हणलं बाकीच्या गोष्टी होत राहतील, चलत राहतील, आधी ते झाडं जगली पाहिजे. एप्रिल मेचा काळ होता. मग त्या अनुषंगाने मी अ, जसं जमल तसं की ड्रिपने म्हणा किंवा आणखी कुठल्याही पद्धतीनं त्या झाडांना पाणी दिलं आणि त्या उन्हाळ्यामध्ये ते झाडं जगिवली, जे की अ, जर मी पाणी दिलं नसतं ते पुन्हा कायमची झाडं कधीच अ, हिरवे झाले नसते, ती जळून गेली असते. त्या अनुषंगानं मग मी दर एप्रिल मे महिन्यात मी रोज एक चक्कर तिथं राहायची, तिथं त्या बागेत जायची. मॅडमचे सद म्हणजे मॅडमचे म्हणजे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होतेच मॅडम, माझ्या रोज मॅडमना मी रिपोर्ट द्यायचो की मॅडम असं असं झाडाची स्थिती आहे. मॅडमसुद्धा स्वतः एक दोन वेळेस तिथे येऊन बागेत सोलापूरहून वेळात वेळ काढून तिथे येऊन गेल्या.
आणि त्या अनुषंगाने सध्या बॅ बाग सध्या तुम्ही जर पाहिला तर खूप चांगली फुललेली आहे. तदनंतर महावीर बाग इथल्या करमाळा शहराची एकदम बकाला अवस्था होती. तिथं तिथं कुणाचंही लक्ष नसतं, पाईप नव्हतं, पाईपलाईन तुटलेली फुटलेली, काही काही संबंध नव्हता. मग ते मॅडमच्या पुन्हा शंभूदादांच्या ह्याने म्हणजे आमच्या सर्व सर्वांच्या सहकार्याने मग तिथं आम्ही स्वतः जाऊन त्या बागेची सगळी जी काय देखभाल आहे, छटाई आहे, पाय पाईपलाईन नवीन बसवणे आहे. तुम्ही आता जाऊन बघू शकता, बाग आता चांगली, महावीर बागसुद्धा चांगली फुललेली आहे, हिरवी दिसत आहे. आता बांधकाम विभागातर्फे जी काय आता बाकीची कामं आहेत, समजा बोर्ड लावणे किंवा नव्यानं ही कंपाऊंड ही आता तेही करून घेतोय अशा पद्धतीनं. आणि आता शंभूदादांचं जर कार्य बघायला तर ते म-, महानच कार्य म्हणावं, कारण का आज जर झाडं ज-, जगली तरच पुढची पिढी आपली जगणार आहे. तुम्ही तर बघता ग्लोबल वॉर्मिंगमुळं दरवर्षी टेम्परेचर वाढत जात आहे. आता आपल्या लहानपणी आपलं जसं वातावरण होतं तसं आता वातावरण राहिलेलं नाही. आता ह्याला एकमेवच पर्याय म्हणजे झा-, वृक्षारोपण करणे. ते शंभूदादांच्या माध्यमातून तुम्ही असं सगळ्यांनी पाहिलेलं आहे की एका मिनिटात की जवळपास सत-, सत्तेचाळीसशे झाडं लावणे ही खरंच खूप मोठी कामगिरी आहे. मी शंभूदादाचा खूप खूप आभारी आहे. आणि पालिकेतर्फे दादांनी मला केव्हाही सांगावं, मॅडम आहेत, मॅडमनी मला केव्हाही सांगावं, मी माझ्या पालिकेतर्फे संपूर्ण सहकार्य राहील म्हणून माझं संपवतो.
एक इथं उल्लेख करायचा राहिलाय, सामाजिक वनीकरणचे नांदुरके सर इथं आलेले आहेत. आपलं जे पाठीमागचं जंगल दिसतंय ते सामाजिक वनीकरणाने लावलं, जो संगोपन केलेलं आहे. तर ह्या निमित्ताने नांदुरकर सरांसाठी टाळ्या एक वाजवायच्या आहेत. त्यांचं खूप मोठं सहकार्य आहे. इथून पुढं पण तुमचं सहकार्य असंच राहून द्या. धन्यवाद.
तर नक्कीच आता ज्याच्या संकल्पनेतून अ, इथं एवढा मोठा उपक्रम आणि विश्व रेकॉर्ड करण्याची कुठेतरी एक धुरा ज्यांनी हातात घेतली, असे एक ह्या सर्वच ह्याचे संकल्पक शंभूराजे जगताप या ठिकाणी आहेत. दादा, या ठिकाणी आपण हा विश्व रेकॉर्डचे कुठेतरी आता नोंद करण्यासाठी हे सर्व आपण पाठ चित्रीकरण पाठवणार आहात, परंतु ही जी संकल्पना आहे ही आपल्या म्हणजे कशा प्रकारे मस्तिष्कात आली <laughs> आणि काय नेमकं, किंवा आता एक लाख आपण सांगितले होते, ते चार साडेचार हजार झाडं तर लागले आहेत, उर्वरित झाडांचं रोपण कधी होणार आहे?
अ, सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार करतो. मेन जो मुद्दा आहे हा खरंच झाडं लावण्याचा होता. एक लाख वृक्षारोपण करणं हा एक संकल्पना होती आणि वर्ल्ड रेकॉर्ड करणं हे लक्ष वेधण्यासाठी होतं. ल जरी एखाद्या गोष्टीत वर्ल्ड रेकॉर्ड नाही झाला तर ते कार्य काय महान नाही असं आपण म्हणू शकणार नाही. एक झाड लावणं सुद्धा ही खूप मोठी गोष्ट आहे. हे संकल्पना आधीपासूनच होती, पण हे संकल्पनेला बळ मिळण्याचं काम आमच्या वीणा मॅडम म्हणून आम्हाला मिळालं होतं. आदरणीय वीणा मॅडम जेव्हा ह्या करमाळा तालुक्याचा प्रशासकीय अधिकारी म्हणून कारभार सांभाळत होता त्यावेळेस त्यांचे अनेक सहकार्य होतं. मॅडम मेन्शन करायच्या विसरला, पण मी आवर्जून सांगेल की मी मॅडमला एकदा फोन केला होता.
की मला वाटतं आपल्या सिद्धार्थनगरपाशी बॅरिगेट्स होते मॅडम मधले डिवायडर्स, आणि त्या डिवायडरमध्ये म्हणलं मॅडम की आपल्या इथं रस्ता असा कोणता नाही तिथं आपण झाडं लावू शकता. आणि मी त्यांना ऑफ ड्युटी टाईम कॉल केला होता त्यांचा. मला वाटतं सात साडेसातला मी तिथनं जात असताना मला ते निदर्शनात आलं होतं. आणि असा विषय होता की सकाळी अकरा वाजेपर्यंत तिथले झाडं तोडून तिथं लावलेही गेले होते. म्हणजे मी लेट झालो होतो, पण मॅडमचा मला कॉल आला की तुम्ही पाहिलं का म्हणून. मॅडमसारख्या धडाडीने काम करणारे जर व्यक्तिमत्व आपल्याला लाभलं तर निश्चितपणे कुठल्याही जागेवरती विकास होऊ शकतो. आणि एक अधिकारी म्हणून मॅडमकडे तर एक ताकद आहेच, पण विशिष्ट देवदेवताची ताकद म्हणून एक महिला म्हणून त्यांच्याकडे एक वेगळीच आहे. म्हणून मॅडमचं पण मी खूप सारं कौतुक करतो. आमचे करमाळा तालुक्यामध्ये करमाळा नगरपालिका हे मला वाटतं मा जिल्ह्यात मॅडम एक नंबरला स्वच्छतामध्ये आणली होती, त्यासुद्धा मॅडमचं मोठं योगदान होतं. करमाळा नगरपालिकेवरती गेल्या तीन चार वर्षापासून प्रशासक लागू झालेले. मधल्या काही काळामध्ये नगरपालिकेचं कामकाज खूप ढासळलं होतं. आदरणीय आमचे तापसे साहेब तपसे साहेब आल्यापासून हे काम चांगल्या पद्धतीने सुरू झालं. सर पूर्ण गाईडलाईन्स स्पष्टपणे फॉलो करतात, लोकांचं ऐकून घेतात. आणि आता त्यांच्यावरती ओव्हरलोड आहे काही गोष्टींचा. एक काम सांगितलं तर ते लगेच होऊ शकत नाही, आपण पण ते समजू शकतो. पण सर आवर्जून झाल्यावरती काम फीडबॅक म्हणून परत सांगतात की हे काम पूर्ण झालेलं आहे. मी सरांना पण विनंती करेल, आदरणीय मॅडमने जसं ह्या शहराचं शहराला सांभाळलं होतं, तुम्ही तसं सांभाळावं. तीन हजार झाडं लावण्या, एक मिनिटात तीन हजार झाडं लावण्याचा आपण विश्व रेकॉर्ड करणं होतं. लोकसहभाग इतक्या मोठ्या पद्धतीने वाढला की सत्तेचाळीसशे खड्डे होते आता इथं खणलेले, बेचाळीसशे झाडं ही within a thirty five to thirty seven सेकंड्समध्ये सद सदोतीस सेकंडमध्ये पूर्ण झाले. आणि आत्ता पूर्ण लागण इथं सत्तेचाळीसशे झाडांची झालेली आहे. आमच्याकडे एक लाख वृक्षारोपण करण्याचा आम्ही संकल्प केला आहे. हा वृक्षारोपण लोकसहभागातनं झाला तरच टिकेल. मी फक्त एक कारण होतो, पण आपण सर्वजणांनी मिळून करावं अशी मी विनंती करतो. मग आमच्या करमाळ्यामधनं जरी कुणाला पाहिजे असेल, इवन नगरपालिकेला सुद्धा हवे असतील, हे झाडं मिळून देण्यासाठी आदरणीय साहेबांचं सुद्धा खूप मोठं योगदान आहे. नांदुरकर साहेबांचं पण खूप मोठं, फॉरेस्ट खात्यांनी सुद्धा आम्हाला त्यात झाडं डोनेट केलेले आहेत, विद्यार्थी विद्यार्थ्यांनी सुद्धा डोनेट केलेले आहेत. प्रत्येक शाळेचे विद्यार्थी तर सहभाग झालेले, आमचे आसाद्या मॅडम आलेले आहेत, परदेशी मॅडम आलेले आहेत, स्वराज्य अकॅडमीचे आमचे सर आलेले आहेत, रील स्टार्स आलेले आहेत. इथं तुम्हाला सांगतो सगळ्यांना हे कार्यक्रमाचं एक महत्त्व कळलेलं आहे. भविष्यात जर आपल्याला मानत्वा किंवा लाईफ जर जगवायची असेल तर हे वृक्ष लावणं खूप गरजेचं आहे. मागच्या वर्षी जर आपण बघितलं तर रेकॉर्ड रेकॉर्ड झाला मॅडम, फोर्टी सेवन सेल्सिअस तापमान गेलं होतं. माणूस म्हणून आपण आपली सोय करू शकतो, पण ह्या अनेक अशा काही जिवंत गोष्टी आहेत की त्यांच्या आपण काळजीसुद्धा करत नाही. मला वाटतं खूप हानी झाली, प्राणीसुद्धा गेले त्याच्यामध्ये. आपण सगळ्यांनी मिळून करणं आणि आमच्या मौलाली माचा मी विशेषतः आभार व्यक्त करतो का की त्यांनीसुद्धा आम्हाला वचन दिलेलं आहे की हे झाडं सांभाळायचं ते काम करतील. नगरपालिकेचा आणि मॅडमचा मोठा सहभाग असेल आणि येणाऱ्या काळामध्ये जरी कुणाला झाडं हवे असतील तर आम्ही आमच्याकडनं ते झाडं त्यांना डोनेट करण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त करमाळा शहरच हरित नाही झालं पाहिजे, तर करमाळा तालुकाही झाला पाहिजे, तालुक्याला बघून जिल्हाही झाला पाहिजे, जिल्ह्याला पाहून राज्यही झालं पाहिजे आणि राज्याला पाहून भारत देशही झाला पाहिजे, एवढं सांगतो. धन्यवाद.
तर नक्कीच या ठिकाणी अ, हे होते शंभूराज जगताप. त्याचप्रमाणे अ, करमाळा तालुक्याच्या आधीच्या पूर्वीच्या मुख्याधिकारी, कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी अ, वीणा पवार मॅडम, त्याचप्रमाणे आता जे त्यांच्या कामाचे चुणूक दाखवत आहेत असे मुख्याधिकारी करमाळा नगरपालिकेचे नूतन मुख्याधिकारी तपसे साहेब, हे सर्वांनी त्यांचे या ठिकाणी विचार मांडले. येत्या काळामध्ये करमाळा तालुका हा हरित होईलच हेच आपण या ठिकाणी आशा अपेक्षा व्यक्त करूया. आणि ज्याप्रमाणे आता एक शंभूराजेंकडे एक राजकीय व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं जातं, परंतु हे सामाजिक कार्य करत असताना अशाच प्रकारचे नवनवीन विचार, सामाजिक विचार म्हणजे राजकीय जरी असला तरी तो सामाजिक सामाजिकतेतून सुद्धा ते समाजाला उपयोगी व्हावे असे नवनवीन विचार त्यांच्या मस्तिष्कात यावे हीच आपण अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करूया. आणि या ठिकाणी ज्या प्रकारे अ, ही सत्तेचाळीसशे झाडं लावली गेलेली आहेत, तर एक लाख झाडांचा वृक्षारोपणाचा त्यांचा संकल्प पूर्णत्वास जावा हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन प्रशांत भोसलेसह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.